नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्यासाठी कापला या 2 विभागाचा निधी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Ladki Bahin Yojana संदर्भात व आपल्या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्यासाठी कोणत्या विभागाचा निधी कापला गेलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्यासाठी कापला या 2 विभागाचा निधी. बघा, विधानसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने Ladki Bahin Yojana आणली. या अंतर्गत महिलांच्या खात्यात 1500 रुपये देण्यात आले. दरम्यान निवडणुकीनंतर ही रक्कम 2100 करणार असल्याचे आश्वासन देखील देण्यात आले. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची आस लागली आहे, पण आम्ही असे बोललोच नव्हतो असे विधान महायुतीच्या नेत्यांकडून केलं जात आहे. पण लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी सरकारला तिजोरी देखील खाली करावी लागत असल्याचं चित्र समोर येतंय. एप्रिलचा हप्ता देण्यासाठी 2 विभागाचे हप्ते वळते केल्याची माहिती ही समोर आली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सरकारच्या घशातील काटा बनली की का अशी शंका ही उपस्थित होऊ लागली. कारण लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी वित्त विभागाने आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभागाचा अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समुदायांसाठी या समुदायांसाठी असलेला निधी वळवलाय. इतर विभागांकडून निधी वळवल्याशिवाय लाडक्या बहिणींना पैसे देणे शक्य नाही असं वित्त विभागाने म्हटलंय. बघा, एकूणच लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसे देण्यासाठी अर्थातच एप्रिल महिन्याचा हप्ता या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी नवबौद्ध समुदायांसाठी असलेला जो निधी आहे तो निधी या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी वळवल्याशिवाय राहणार नाही किंवा वळवल्याशिवाय शक्य नाही असं जे वक्तव्य आहे, असं वक्तव्य, असं मुद्दा आपल्या वित्त विभागाने या ठिकाणी म्हटलेला आहे. बघा, Ladki Bahin Yojana कधी सुरू झाली? विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली. आता महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया एक्सवर दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया ही आजपासून म्हणजे कालपासूनच सुरू करण्यात येत असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी हे थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प हे अधिक दृढ केला जात असल्याच्या त्या म्हणाल्या. बघा, आदिवासी विभागाच्या निधीतून किती कपात? लाडकी बहीण योजनेच्या सुमारे 2 कोटी 34 महिला लाभार्थी आहेत. या योजनेचे मासिक हप्ते भरल्यामुळे अनेक सरकारी योजनांवर परिणाम होतोय. नुकत्याच संपलेल्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आदिवासी विभागाच्या निधीत 4000 कोटी रुपयाची आणि सामाजिक न्याय विभागाच्या निधीत 3000 कोटी रुपयाची कपात करण्यात आली आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी यावर उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभागाला दिलेला निधी हे महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवलाय. आदिवासी विभागाचा 335.70 कोटी रुपये आणि सामाजिक न्याय विभागाचा 410.30 कोटी रुपये निधी महिला आणि बालविकास विभागाकडे वळवण्यात आला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे आदिवासी, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समुदायांसाठी असलेल्या अनेक योजनांमध्ये कपात करावी लागणार असल्याचे स्पष्ट झालंय. बघा, Ladki Bahin Yojana कधीच संपणार नाही. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेची सुरुवात करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की महाराष्ट्रात Ladki Bahin Yojana ही कधीही बंद होणार नाही. विरोधक अशा अफवा पसरवत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. नागरिकांनी चुकीच्या माहितींवर विश्वास ठेवू नका असे आवाहन त्यांनी केले. पक्षाच्या या निवडणूक जाहीरनाम्याची पूर्णपणे अंमलबजावणी करण्याचे आश्वासन देत एकनाथ शिंदे म्हणाले, आम्ही छपाईतील चुका असे सबब सांगणार नाही. मी तुम्हाला जे आश्वासन देतो ते पूर्ण होईल आणि जे शक्य नाही ते होणार नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्यासाठी या 2 विभागाचा निधी कापला गेलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.